यामध्ये मला एकच गोष्ट सांगायची की यामध्ये जे आमचे बथू अंकल आहे राणी उचेगावचे, यांनी जे वारंवार 2020पासून शासनाचा जो पाठपुरावा केला, ज्याला काही ट्रेगर म्हणतो, विम्याचे कोणत्या वर्षीचा पाणी कधी कमी पडलं, कधी जास्त पडलं, हवामानाचा अंदाज काय आहे, हवामानाच्या अंदाजाचे कागदपत्र कुठून काढायचे, ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा अच्छा आमच्या बथू अंकलनी केला.
2020.
आणि या अगोदरही आम्ही प्रथम तर याच्यामध्ये खरं म्हणजे आभार तुमचे मानायला पाहिजे, संतोषराव तळपे तुमचे. आता तुमचं ST news channel जर म्हणलं तर काही लोकांच्या लक्षात येणार नाही, म्हणून आम्ही बोलून चालून तुम्हाला स्वतः संतोषराव तळपे म्हणतो की तुम्ही आम्हाला, आम्ही ज्या ज्या वेळेला पाठपुरावा केला त्या त्या वेळेला तुम्ही जी आमची बातमी लावून धरली, तुमच्या त्या दणक्यानी शासनाला थोडासा इफेक्ट पडला की नाही बा हे वारंवारच आपल्या विरोधात बातमी लावतात काय, परंतु तुम्ही विरोधात बातमी लावली नाही, खरी बातमी लावली. त्यामुळं आमच्या राणी उचेगाव सर्कलला हे सरळ सरळ कागदपत्र दाखवतो मी तुम्हाला, लेखी पुरावा आहे की हे बथू अंकलनी सतत मला मला माझं मार्गदर्शन घ्यायचे, ते मला नेहमी विचारायचे, दादा आज असं चाललं, उद्या तसं चाललं, परवा तसं चाललं. मी त्यांना सतत सांगायचो, वय आमच्या डोक्याच्या वरचं काम आहे हे सगळं तुम्ही करा. पण त्यांच्या पाठपुरावा करण्यासाठी मी त्यांना पूर्णपणे सहकार्य करीत राहिलो की त्यांनी ज्या ज्या वेळेला मला बोलिलं, जालन्याला SO ऑफिसला बोलवलं, कलेक्टर ऑफिसला बोलवलं, लोकशाही दिनानिमित्त बोलवलं, हे याला ट्रेगर कशाला म्हणते आणि विमा 2023चा विमा आपला राहिला किती, काय झालं ते 28,500 रुपये विमा आम्हाला मंजूर झाला होता, 58,500, सॉरी 58,500 विमा ज्यावेळेस आम्हाला मंजूर झाला त्यावेळेस शासनाने विनाकारण आमच्या गावातलं राणी उचेगावचं जे महावीज यंत्र आहे, ज्याच्या बातम्या आपण 3-4 वेळेस लावल्या, ते महावीज यंत्र खराब असल्यामुळं त्या महावीज यंत्राच्या चुकीमुळं शासनाने आमचं राणी उचेगाव सर्कल हे 2020पासून रेग्युलर वंचित ठेवलं होतं. आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस पाठपुरावा केला, पण त्यांनी कुठंतरी आम्हाला काहीतरी चुकीची माहिती सांगून, आता त्यामधला अभ्यास करणारे माणसं आमचे फक्त हे बथू अंकल समोर उभं आहेत, हे त्यांच्याकडे दप्तर बघा किती मोठं आहे. या दप्तर आता त्यांनी त्यांच्या त्या तुमच्या दणक्यानी आणि त्यांच्या पाठपुराव्याने शासनाने आता 26,000 रुपये जे आमचे उर्वरित राहिले होते ते त्याचा चेक आज बँकेला दिला आहे आणि ते आता 2-4 दिवसामध्ये खात्यात जमा होणार आहे.
26,500
म्हणून मला सगळ्यात अगोदर तुमच्या चॅनलचं आणि आमच्या गावचे सुपुत्र बथू अंकल सतत पाठपुराव्यामुळं सगळ्या राणी उचेगाव सर्कलला 2020पासून ज्या काही चुका झाल्या छोट्या मोठ्या शासनाच्या, त्या सगळ्या चुकामध्ये दुरुस्ती करण्यामध्ये यश आलं. त्यामुळं मला तुमचं दोघांचं अभिनंदन करायचं. आणि मी तर काय, मी नाम मात्र तुमच्या पाठीमागं आहेच आणि मी कंटिन्यू तुमच्या पाठीमागं आहे. अंकलनी ज्या ज्या वेळेला बोलवलं त्या त्या वेळेला आम्ही हजर आहे. आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये 2-3 वेळेस कलेक्टर ऑफिसला गेलो, तुम्ही स्वतःसोबत होते. 2-4 वेळेस आपण एस ऑफिसला गेलो, त्याच्या तक्रारी दिल्या, तक्रारीच्या वशी आहेत सोबत आपल्या. त्यानंतर आता सोयाबीनला सुद्धा उर्वरित 25% रक्कम जी आमची सोयाबीनची राहिली होती ती सुद्धा आता ते शासनाने आम्हाला द्यायला मंजूर केली.
25% विम्याचे.
म्हणून मला आपल्या चॅनलच्या मार्फत मुद्दामून जनतेला सांगायचं आहे की बथू अंकलसारखे माणसं जर जन्माला आले तर ज्या काही शासनाच्या चुका असत्या छोट्या मोठ्या, हे बघून घ्या. याच्यामध्ये आपल्याला अभ्याससुद्धा करता येत नाही, याचा एवढा मोठा अभ्यास आहे. याला ट्रेगर कशाला म्हणतात, ट्रेगर कुठून काढायचे, हवामानाची माहिती कुठून काढायची, मग त्या ज्यांनी जे महावेद यंत्र बसवलं त्या महावेद यंत्राचे कागदपत्र कुठून काढायचे, ही सगळी काही माहिती आमच्या बथू अंकलला होती. आणि बथू अंकलनी सतत पाठपुरावा करून जे महसूल मंडळ, राणी उंचेगाव महसूल मंडळ हे पूर्णपणे जे लाभापासून वंचित होतं त्यात जो राहिला होता तो पूर्ण लाभ आम्हाला मिळवून दिला.
आमचं महसूल मंडळ.
त्याबद्दल मी आज तुमच्या दोघांचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला फक्त अभिनंदन करण्यासाठीच मी ही बाईक देतो. यानंतर असंच सतत राणी उंचेगाव सर्कलसाठी मंडळासाठी तुम्ही दोघांनी आणि मी आपण असे प्रयत्न करीत राहू व सर्व जनतेला लाभ मिळवून देऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.